सुरुवात साठ हजारांनी झाली. जरांगे आंतरवालीतून निघाले, आज अहमदनगरमध्ये पोहोचतील. जरांगे एक एक जिल्हा सोडतात तस तसा सरकारचा बीपी वाढतोय, कारण मुंबईचं नाक बंद होणार. बावीस जानेवारी राम मंदिर, भाजप शिंदेसाठी क्रेडिट वाढवण्यासाठी हा दिवस महत्वाचा, म्हणून थोडं थांबवून घेतलंय. दोन दिवसात मोठं काही घडलं तर गृहमंत्री म्हणून फडणवीस फसतील, म्हणून कोणतीच ॲक्शन घेता येईना. अखेर ती तारीख आलीच, ज्या तारखेनंतर मनोज जरांगे पाटलांचा धसका घेतलाच गेला पाहिजे. सरकारच्या हालचाली वाढल्यात, सरकार युद्ध पातळीवर काही निर्णय घेऊ पाहतंय, पण सर्वात मोठा दिवस हा महाराष्ट्रासाठी उद्याचा सुद्धा असणार आहे, ते म्हणजे राम मंदिर. राम मंदिराचा उद्घाटन सोहळा उद्या पार पडतोय आणि त्यासाठी भाजपला स्वतःचे हिंदुत्व, एकनाथ शिंदेंना त्यांचं हिंदुत्व, दोघांनाही हिंदुत्व आणि राम मंदिराचं काहीच क्रेडिट आपल्या बाजूने वळवण्यासाठी आजचा आणि उद्याचा अख्खा दिवस लागणार आहे. एवढंच काय तर ज्या ॲक्शन घेतल्या गेल्यात म्हणजेच उद्या सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली. एकनाथ शिंदे यांनी शाळा, महाविद्यालय, सरकारी कर्मचारी यांचे सगळे ऑफिस जे आहेत ते सर्व बंद ठेवण्याचे आदेश जे आहेत ते दिलेले आहेत. अर्थात काय तर उद्या महाराष्ट्रासाठी सुट्टीच आहे आणि अशामध्येच राम मंदिराचा विषयाचा जितका गाजावाजा करता येईल तितका मोठा गाजावाजा जो आहे तो महाराष्ट्रातील सरकारला करायचा आहे, कारण लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणुका याच मुद्द्यांवरती लढवल्या जाणार आहेत. हा झाला एक भाग. दुसरा भाग असा की मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की वीस जानेवारीला मुंबई गाठणार, फक्त त्यात थोडासा बदल असा झाला की वीस जानेवारीपासून त्यांनी सुरुवात केली आणि त्यामुळेच राज्याच्या राजकारणामध्ये एक वेगळीच खळबळ उडाली. एका प्रकारे बघितलं तर त्यासाठी शिंदे आणि फडणवीस यांनी मोकळा श्वास पण थोडासा घेतला. त्याला कारण म्हणजे बावीस जानेवारीचा विषय मिटतोय. त्या अगोदर मनोज जरांगे काय मुंबईला पोहोचत नाहीत. मुंबईमध्ये येण्याचा दिवस ठरलाय सव्वीस जानेवारी आणि काही जरी झालं तरी सव्वीस जानेवारीच्या अगोदरच मनोज जरांगे पाटलांना रोखलं जाईल. त्यासाठी हवं तर साम दाम दंड भेद सगळं वापरलं जाईल, पण मनोज जरांगे पाटलांना मुंबईमध्ये रोखलं जाईल. कारण जर सव्वीस जानेवारीच्या दिवशी मराठा वादळ मुंबईमध्ये घुसलं तर मूळ म्हणजे मुंबई अगोदरच पूर्ण पॅक झाली. त्या ठिकाणी असलेली लोकसंख्या बघता आणि एकंदरीत दाटीवाटीचं शहर म्हणून सुद्धा मुंबईकडे पाहिले जातं आणि त्यामुळे जर कोटीत मराठा जर मुंबईमध्ये शिरला तर जरांगे म्हणतात तसंच होईल. गल्ली बोळामध्ये फक्त आणि फक्त मराठ्यांचं भगवं वादळ दिसेल आणि सव्वीस जानेवारीच्या दिवशी जर हे घडत असेल तर सगळीकडूनच सरकारवरती थुतू होईल आणि त्यामुळेच वेळीच आता देवेंद्र फडणवीस यामध्ये लक्ष घालून एक मास्टर स्ट्रोक वापरतील, कुठलाही आदेश जारी करतील, सुप्रीम कोर्टाची मदत होऊ शकते किंवा कुठलाही एक महत्त्वाचा निर्णय घेतला जाईल आणि सव्वीस जानेवारीच्या अगोदरच मनोज जरांगे पाटलांना मुंबईपासून वळवलं जाण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येते. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. विषय पटला असेल तर कमेंट करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.